नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर माय काय कोरड्यास करू राहिली आज?
आज कांदा कोरडा करू राहिले.
सुक्का का पातळ?
नाही, रशाचा करू राहिले.
अच्छा, पतला आहे ना?
पतला.
तर त्याच्यासाठी माय कांदा कापू राहिली.
हा.
मा कांदा कोरड्याला कांदा लय मोठा राहतो, तो उलीसाक घेतला.
आपण खाणार तिघच.
मग अजून पाहिजे होता ना जरसा.
नाही, बस झाला, थोडाच कर नाही ना, आपण तिघच आहे खायला, मांदळ माणसं पाहिजे.
कोरडा म्हणजे वडा.
वडा उडदाचा.
हे उडदाचा आहे का मुगाचा आहे?
नाही, उडदाचा आहे देऊ.
उडदाचा आहे का?
हा.
आणि शेंगदाण्यात करणारे माय आहे ना?
हा, आता हे शेंगदाणे, हे समजा सौदा, हे भाजायचं.
हा. सौदा म्हणजे ह्यो बोजवार.
मिरच्या आहे. हा.
बोजवार अन हे कांदा लसूण मसाला घेतला मायनं.
हा, मसाला हे.
आमच्याकडे याला परवीन म्हणते.
परवीन.
मिरच्या, जरसं खोबरं,
लसूण.
लसूण असं सामान घेतलं.
कोथंबीर बी पाहिजे, पण कोथंबीर नाहीच आमच्या वावरात.
तर आता हे सगळं भाजून घेणार आहे माय.
सगळं भाजून घेणार आहे मी आता हे.
चुलीवर.
हा, आणि पाट्यावर तिकड वाटणार आहे.
पाट्यावर वाटती का मिक्सरमध्ये?
नाही, पाट्यावरच वाटते.
बर.
आता हे लसूण निवडते.
हा, निवड निवड. तर हे असं खोबरं, मिरच्या, शेंगदाणे सगळं भाजून घेणार आहे माय.
हा, आता हे खोबरं भाजलं आता.
हा.
आता हे मिरच्या टाकू राहिली. हे पहा आता. आता मिरच्या वाहिल्या, आता शेंगदाणे टाकू राहिले आता.
शेंगदाणे. आमचे शेंगदाणे पहा मंडळी कसे.
दोन रंगाचे.
दोन रंगाचे.
दोन रंगाची जपान लावली होती आज वर्षी.
हा.
आणि यंदा काही लावली नाही.
आज वर्षी म्हणजे मागच्या वर्षी.
हा, मागच्या वर्षी.
यंदा नाही लावली आम्ही.
हा.
लावणच नाही झाली यंदा. ह्यो मसाला लय जाळाचा नाही मंडळी, असा मस्त खम्मक भाजाचा आहे ना मग.
हा, मवागी जाळावर.
हा.
आता हे पहा, शेंगदाणे भाजले आता.
हा, लय नाही भाजले माय ना, नाही तर काय होतं, कडू लागती मग भाजी.
हा, आता सौदा राहिला. आमच्याकडे सौदा म्हणते बरं मंडळी.
हा, सौदा, बोजवार.
हा, नाही तर तुम्ही म्हणसान कशाचा सौदा करणं चालू.
<laughs> नाही नाही. यात काय काय धने?
याच्यात खसखस, धनी.
अच्छा. खसखस जळायला लागती, त्याच्यामुळं काढून घेणार आहे लगेच.
हा, आता काढून घ्यायचं आता.
हा.
हे पहा.
आणि आता यो कोरडा भाजून घ्यायचा.
अच्छा.
काही भागात त्याला वडा म्हणते, काही भागात कोरडा म्हणते. तर आमच्या भागात कोरडा म्हणते.
तो याला फोल्ड नाही का मग?
आता भाजल्यावर फोडीन ना.
अच्छा.
हे पाती आहे.
हा, थोडं तेल टाकायचं याला भाजायला.
हा, मग ते चांगला भाजतो.
बरोबर.
आता हे तिखट वाटूस तर हे निवतो भाजला. हे पा.
ह्या असा थोडासा याला गोल्डन ब्राऊन कलर येतो.
हा, लाल झाला ना.
लाल झाला तो.
आता उतरून घेते.
हा.
हे पा, इथं टुते आता.
तर मायचं तिखट भाजणं झालं पा.
तिखट भाजणं झालं आता. आता वाटायचं राहिलं.
आता येऊन निवतो मस्त आहे ना.
हा, आता मी तिखट वाटते.
बर. तर मायनं दोन तीन पाण्यानं पाटा मस्त स्वच्छ धुवून घेतला.
हा.
आणि आता याच्यावर तिखट वाटणार आहे माय.
आता याच्यावर आता हे लसूण वाटू राहिले.
हा. त्याला लसणासंग थोड्या थोड्या साली बी आहे.
हा, काही होत नाही त्याला.
आता हे टाकलं खोबरं आहे ना.
आता हे खोबरं टाकलं. आता मिरच्या. हे पा.
याचा मस्त खम्मक असा वास येतोय वाटताना.
पाट्यावरलं तिखट चांगलं लागतं.
हा, आमच्या गावात बरेच लोक आहे त्याला पाट्यावर वाटून घाटूनच भाजी लागती.
हा, वाटून घाटून चुलीवरच भाजी लागती.
हा, असे बरेच लोक आहे, नाही तर ते घरी मग किरकिर करते आहे ना मग.
हा, मोठे मोठे लोक म्हणते की पहा चुलीवर चांगलं राहतं.
बरोबर आहे.
आता शेंगदाणे, मीठ.
मीठ बी तिखटच टाकायचं का?
हा.
पावसामुळं वल्ल झालं पाट्याच्या आजूबाजूला.
गळत आहे, जुनी पत्र आहे.
आता हे दुसऱ्यांदा वाटणं चाललं आहे ना.
हा, दोन तीन बाऱ्या वाटणं पडतं, मग ते बारीक होतं.
बरोबर आहे. तुम्हाला एक माहीत असेल मंडळी, आपण मिक्सरमध्ये वाटतो ना तिखट, तर ते असे तुकडे करत चालतं, बरोबर आहे. वाटत नाही मिक्सर.
पण आता बायाला जीवावर येते ना.
हा, कारण तिथं पाते राहते, बरोबर आहे ना? ते पाते तुकडे करते.
हा.
आणि इथं चिरडलं जातंय.
मग.
पाटा आणि वरोट्याच्या मधी.
आता बाकीत ना तर तिखट झालं.
हा, झालं मग वाटणं?
झालं.
झालं बारीक?
झालं बारीक. आता पाटा धुवून काढते.
हा.
आता हे वर उठा धुतला.
आता पाटा धुवून काढायचा.
आता पाटा धुवून काढायचा.
आणि इकडं गरम तव्यावरच आपण कोरडा ठेवला होता, तो आणखीन आतून मस्त खम्मक भाजला असन.
आता कढाई ठेवली चुलीवर.
हा.
आता याच्यात कांदा टाकायचा आहे.
अच्छा, इकडं माय
फोडू राहिले.
त्याचे बारीक तुकडे करू राहिली.
हा, हे.
घालताना आम्ही कोरडा मोठा घालतो, पण खाताना त्याचे बारीक तुकडे करून खातो. जेव्हा आपण कोरडा गेलता ना मा, तेव्हा कमेंट येत होत्या की एवढं कितीच मोठा जसं कोरडा केला.
हा. आणि असं बारीक होतो ते वाळला की.
हा.
आता हे तेल टाकू राहिले.
कढई तापल्यावर.
हा.
याला मौरी गिवरी जात नाही का मग?
नाही, याला नाही लागत मौरी.
अच्छा, तर मौरी काही टाकणार नाहीये.
आता हे कांदा टाकू राहिले.
हा.
रश्यात बी कांदा पतला चांगला होता बरं.
हो का? मग एक दिवस करून दाखव ना.
हा, नुसता शेंगदाणे घालायचं त्याला, कोरडं नसलं बी तर चालतो.
अच्छा, तर ते पण करून दाखवू मंडळी आपण तुम्हाला.
दाखवू, उद्या दाखवू तुम्हाला करून.
हा, एरिया हप्त्यात आमच्याकडे काही भाजीपाला वगैरे नाही, बाजाराला नव्हतं गेलो तर ह्या हप्त्यात असंच चालू आहे मग. तर आता हे कांदा मस्त लाल होऊ द्यायचा आहे ना?
नाहीतर लाल उद्याचा तिखट तळायचं आणि कोरडं त्याच्यात टाकून द्यायचं.
अच्छा, मस्त असा बारीक झाला आता कोरडा.
हा, नादर झाला आता.
याला कांदा असा जाड कापायचा बरं का मंडळी.
लय बारीक नाही कापायचा.
हा, लय बारीक नाही कापायचा. तर आपला कांदा आता होता आलेला आहे.
झालाच ते आता.
झाला ना?
हा.
लय काही जळू द्यायचं नाही.
हा, आता यो मसाला टाकू राहिले.
कांदा लसूण मसाला आहे.
हा.
आमच्याकडं प्रवीण या नावानं भेटतो यो.
आता यो सौदा टाकू राहिले.
हा, तर याला मस्त तळून घ्यायचं आहे ना मग?
हा, आता याला नादर तळून घ्यायचं.
आणि तिखटाचं पाणी टाकून द्यायचं त्यात आहे ना?
आता हे तिखटाचं पाणी टाकलं.
हा.
आता याला जरसं हलवून घ्यायचं, मग तेल येऊ द्यायचं.
हा, त्याच्यावर
तरी
तेल सुटलं त्याला की मग समजून घ्यायचं की ते शिजला म्हणून आहे ना?
हा, त्याला आता आली तरी.
हा.
तळलं तिखट आणि आता ह्यो कोरडं टाकला त्याच्यामध्ये. हे पा.
मसाला चांगला मी तळून घेतला तेलात.
हा, त्याला तेल
आणि एकदा थोडंसं परत पाणी टाकून पुन्हा डबल थोडा वेळ होऊ दिला आम्ही मसाल्याला.
हा.
कच्चा नाही राहिला पाहिजे मसाला.
नाही, आता हे पाणी टाकू राहिले.
तर आता याला मस्त खळखळ उकळी येऊ द्यायची आहे ना मग?
तर उकळी येऊ द्यायची, याला शिजू द्यायचं आता. झाली आता आमची भाजी ही पहा आता.
हा, याला अशी खळखळ उकळी फुटली.
हा.
आणि आपली भाजी आता रेडी झाली.
रेडी झाली आता.
तर मायची कांद्या कोरड्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला ही भाजी लय आवडती.
मला बी आवडती.
ही एकच नंबर होती. तर ह्या पद्धतीनं नक्कीच करून पहा तुम्ही.
आणि ही भाजी कोणाला बी आवडती, कांदा कोरडा ज्यादाच करते बाया.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.